स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये क्लस्टरचा मुद्दा पुन्हा एकदा गाजताना दिसून येतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीमध्ये सुरू करण्यात आलेल्या क्लस्टर योजनेचा उपयोग हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मतदाराला आपल्याकडे वळवण्यासाठी होतोय. शिवसेनेच्या माध्यमातून ठाण्यात बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा क्लस्टरचा मुद्दा जो आहे तो पुन्हा गाजताना आपल्याला दिसून येत आहे. आपण तर बघा, राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून क्लस्टर योजना जी आहे ती ठाणे शहरामध्ये राबवण्यात आली आणि कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये देखील याचाच जो वापर आहे तो शिवसेनाच्या माध्यमातून बॅनरबाजी करून जे आहे ते संपूर्ण ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसून येत आहे. सध्या ठाण्यातील घोडबंदर रोड या ठिकाणी जे आहे ते शिवसेना पक्षाच्या माध्यमातून क्लस्टरचा मुद्दा जो आहे तो या ठिकाणी बॅनर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. या बॅनरवरती आपण जर मजकूर पाहिला तर जगणं झालं छान, आयुष्य आहे धनुष्यबाण अशा पद्धतीचा मजकूर जो आहे तो या बॅनरवरती लिहिण्यात आलेला आहे. आणि हक्काचा घर लाडक्या भावाला यावेळी मतदान अशा पद्धतीचा मजकूर जो आहे तो या बॅनरवरती लावण्यात आलेला आहे. आणि बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे आणि त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाही फोटो जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर क्लस्टरची जो दोन बिल्डिंग आहे ते देखील फोटो या ठिकाणी मध्य भागामध्ये लावण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं गेले अनेक वर्षापासून क्लस्टर म्हणून जो आहे तो राजकारण ठाण्यामध्ये तापताना आपल्याला दिसून येत होता आणि याचाच वापर कुठेतरी शिवसेनाच्या माध्यमातून आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यामुळेच कुठेतरी क्लस्टरचा मुद्दा या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये गेम चेंजर ठरणार असं एकनाथ शिंदेना वाटत असताना कुठेतरी ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात क्लस्टरचा बॅनरबाजी करून कुठेतरी मतदाराला आपल्याकडे वळवण्यासाठी हा बॅनरचा उपयोग जो आहे तो शिवसेनाच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जितू वाघमारे, Rizwan Shaikh, NDTV Marathi, Thane.